नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनाने मोहरे तालुका पन्हाळा येथे शोकसभा व श्रद्धांजली सभा संपन्न. मोहरे तालुका पन्हाळा येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी झालेल्या या दुःखद घटनानिमित्त शोकसभा आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामीण भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोकसभेत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. माजी जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री शिवाजीराव मोरे यांनी आपल्या मनोगतातून अजितदादांच्या कार्यातून राज्यासाठी केलेल्या सेवेचे स्मरण करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. मान्य श्री आदिनाथ नलवडे, मान्य श्री अमरसिंह नलवडे व JD Paymal यांनीही आपल्या दुःखातून व भावनिक मनापासून पवार दादांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांनी 2 मिनिटांचे स्तब्धता पाळून शोक व्यक्त केला. संपूर्ण महाराष्ट्रावर एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि या दुःखद प्रसंगी संपूर्ण पवार कुटुंबास या दुःखातून सावरण्याची प्रार्थना सर्वांनी परमेश्वर चरणी केली. या दुःखद प्रसंगी श्री शिवाजी शिंदे सर, श्री आनंदा कुंभार सर, श्री विश्वास नलवडे अण्णा तसेच खेरबा कुंभार यांच्यासह वारणा विविध समूहाचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होऊन दुःख व्यक्त केले.